नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. सध्या मार्केटमध्ये हिरवा मटार हा भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे आणि या मटारपासून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी नक्कीच करत असाल. याच मटारचा वापर करून आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक वेगळी रेसिपी. रेसिपीचं नाव आहे मटारची चटणी. तर ही मटारची चटणी कशी करायची चला पाहूया. तर आधी आपण या चटणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून हिरवे मटार घेतले आहेत. त्याचबरोबर इथे घेतलं आहे अर्ध गाजर, ते स्वच्छ धुवून सोलून घेतलं आहे. आपल्याला जितकं तिखट हवे तितक्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि अर्धा चमचा जिरे आणि त्याचबरोबर फोडणीसाठी कढीपत्ता आणि फोडणीसाठी लागणारं बाकीचं साहित्य आपण पुढे पाहणारच आहोत. आता हे हिरवे मटार आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे कढई गरम करून घेतली आहे आणि त्या कढईमध्ये घालायचं एक चमचा तेल आणि या तेलावर हे मटार आपल्याला हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता हे मटार भाजताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि साधारण तीन ते चार मिनिटभर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. अगदी करपेपर्यंत भाजायचे नाही, हलके हलके डाग आले की गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे. आता इथे बघू शकता तुम्ही हे मटार मस्त असे भाजले गेले आहेत, यावर हलके हलके डाग आले आहेत. आता इथे गॅसची फ्लेम बंद करूया आणि यामध्येच घालूया हिरवी मिरची आणि लसूण. आता हिरवी मिरची आणि लसूण या गरम कढईमध्येच आपल्याला साधारण एक मिनिटभर परतून घ्यायची आहे, म्हणजे वेगळी अशी भाजायची गरज लागत नाही. आता हे परतून झालंय, आपण हे काढून घेऊया आणि हे पूर्ण गार करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता हे गार झालंय, हे घेऊया एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि यासोबतच घालूया गाजर. इथे गाजराचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला पाणी न घालता वाटायचंय. आता वाटताना खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही किंवा खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही, साधारण दरदरीत असं हे वाटून घ्यायचंय. आता तुम्ही इथे पाहू शकता ही मटारची चटणी किंवा हिरव्या वाटाण्याची चटणी ही वाटून तयार आहे आणि या चटणीचा खमंगपणा अगदी घरभर पसरलाय. आता याला आणखी खमंग करण्यासाठी यावर आपण एक फोडणी ओतणार आहोत. तर त्याआधी ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि लगेच करूया फोडणी. तर फोडणीसाठी इथे दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडली की घालायचं कढीपत्ता, घालायचं हिंग.
आणि ही गरमागरम फोडणी आपल्याला ओतायची आहे तयार केलेल्या चटणीवर. आणि फोडणी ओतल्यानंतर यावर लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे जो फोडणीचा जो खमंगपणा असतो त्या पदार्थामध्ये उतरतो. साधारण पंधरा ते वीस सेकंद झाली आहेत. आता ही उघडून बघूया. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही फोडणी यामध्ये मुरली आहे. आता ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि खाण्यासाठी तयार आहे मटारची चटणी. तर मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्र-मैत्रिणींसोबत शेअर करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.